हाय फ्रेंड्स, तर उद्या श्रावण होणार आहे म्हणून हो काय नॉनव्हेज आणलेलं आहे आणि त्याची भाजी कशी करायची तर बघा, कुकरला मटण लावलं, इकडं भाकरी थापायला चालू आहेत. आणि नंतर मी सगळी तयारी केली होती त्याला फोडणी. आधी कुकरला कांदा टाकून अद्रक लसूण कोथिंबीर टाकून खूप शिजायला टाकलेला आहे. शिजण्यासाठी एवढेच पदार्थ टाकायचे, बाकी काही नाही. शिजून झालेला आहे. आता फोडणी देण्यासाठी कांदा परतला आहे, अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे, अद्रक लसूणची कोथिंबीरची पेस्ट आणि खोबरं, टोमॅटो, मटण मसाला असे पदार्थ आपले आणि घरगुती काळं तिखट एवढेच पदार्थ घेऊन नॉनव्हेजची चांगल्या पद्धतीने भाजी तयार होती. तर बघा, कांदा परतायला चालू आहे आणि खोबऱ्याचे तुकडे करून टाकायचे, त्यानुसार अंदाज कळतं. मी नेहमी तसंच करते, पण आता हे बहुतेक तुकडे नाहीत, खोबरं नाही आहे, तर आता बारीक करून ठेवलेलं आहे, त्याच्यातच आपण ॲडजस्ट करू. पण जरा हुकते रेसिपी करण्याची भाजीची, म्हणजे किती टाकायचा अंदाज कळत नाही बारीक करून ठेवलेलं. तर बघा, चला असू द्या. तर हे बघा, इकडं शिजलेलं आहे. कोथिंबीर अद्रक लसूणची पेस्ट टाकून ही शिजवून घेतलं होतं आणि आता हे खोबरं टाकलं आहे. आता हे खोबरं बारीक केलेलं टाकल्यामुळे अंदाज येणार नाही. तर बघा, हे कढईमध्ये तेल टाकलं आहे, ते तापवायचं चांगलं. तापलं तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये चटणी टाकायची, पण कधी गॅस बंद करून त्याच्यामध्ये चटणी टाकायची. आणि जे इकडं पेस्ट बनवलेले आहे अद्रक कोथिंबीर, ते आपण जे कांदा परतला होता, कांदा अर्ध टोमॅटो खोबरं त्याची ही पेस्ट टाकून दिलेली आहे. अगोदर चटणी टाकली आणि हे बघा फिक्कं पाणी आहे इकडं, म्हणजे शिजवलेलं आपण ते साईडला ठेवलं. आता याच्यामधलं जे नॉनव्हेज आहे ते काढायचं आणि ते मसाल्यामध्ये टाकायचं. तर अशा पद्धतीने चांगली एकदम चमचमीत ढाबा स्टाईल भाजी होती. तर तुम्ही बघू शकता याच्यात मटण मसाला अजून टाकलेला नाही, नंतर टाकायचा. मग ज्या प्रथम पहिली चटणी टाकायची आणि याला तेल सुटूपर्यंत परतायचा. जेव्हा तेल सुटेल त्यावेळेलाच गॅस बंद करायचा. तर बघा, आता हे नॉनव्हेज टाकलेलं आहे, अर्धा किलो नॉनव्हेज आहे हे. आणि इकडं हे पाणी आहे, हे पण आता नंतर टाकून द्यायचं. आणि अशा पद्धतीने काही भाजी आहे एकदम चमचमीत. आणि बघा, आता हे पाणी टाकल्यावर अशी दिसायली उकळली भाजी आहे. तर बघा, आता ह्याच्यातलं थोडंसं मी फिक्कं पाणी आणि थोडंसं फ्राय काढून ठेवलेलं आहे माझ्यासाठी फ्राय. आणि ह्यांना तिखट, मला जास्त तिखट लागते, आपण ह्या दोघांना जमत नाही आहे, भावांना आईला. तर चला, रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब.